गणरायाला नमन करुनी नटराजाशी लीन होऊनी, भावनाचा इंद्रधनु हा अद्वैताच्या दारी आला. कधी येतो शिशिर वारा, कधी बरसते श्रावणधारा, वीर रसाने कधी बेधुंद, कधी शृंगारी वेडा गंध, कधी भयानक काळे डोही, कधी हास्याचे फुलती रंग, तृप्त श्वास हा शांत रसाचा, कधी हृदयाचा करुण स्पंद, अद्भुताने भयचकित हा रौद्राचा फुल विस्फुलिंग, नवरसाच्या छटा नेऊनी विहरुया कलादालनी, कला सृजनाचा मेळ होऊ दे, प्रतिभेलाही पंख फुटू दे, नटराजाचे आशिष सारे अद्वैताच्या दारी आले, अद्वैताच्या दारी आले, अद्वैताच्या दारी आले.
विष्णू रमेशराव तराड, अनुराग वानखडे, मनीष प्रजापती, स्वाती तराड, अद्वैत तराड, संजीवनी पुरोहित, प्रियंका आणि वेदांत रत्नपारखी. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मनोज उज्जैनकर यांना सुद्धा मी आमंत्रित करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे जर नसते तर अद्वैत विदर्भ करंडक होऊ शकला नसता. धन्यवाद मित्रांनो, परत कामाला लागा.
खूप छान झाल्या सगळ्या एकांकिका, ज्याच्या त्याच्या परीनं खूप छान केल्या आणि लेखक याच्यामुळे नवोदित समोर आलेत. या एकांकिकेचा हा पॉझिटिव्ह पॉईंट आहे की सर्व कलावंत आणि नवोदित कलावंत, नवोदित लेखक समोर आले.
आपण दरवेळी म्हणतो की अरे, ही क एकांकिका मी कुठेतरी पाहिलेली आहे किंवा हे ते दुसरीकडे ना गाजलेलं नाटक तेच ह्यांनी रिपीट केलेलं आहे, असं या स्पर्धेमध्ये अजिबात नव्हतं. सगळ्या नवीन संहिता होत्या, नवीन लेखक होते. ही अत्यंत जमेची बाजू आहे. त्यामुळे अद्वैतच्या या उपक्रमाला मनापासून सॅल्यूट करावासा वाटतो.
नमस्कार. सर्वात आधी संपूर्ण अद्वैत अमरावती परिवाराचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि इतक्या छान आयोजनाबद्दल आभारही व्यक्त करतो. प्रवेशिका स्वीकारण्यापासून तुमची जी धडपड होती ती दिसत होती आणि तिथे पोहोचल्यानंतरही सगळ्याच तुमच्या सदस्यांनी, अद्वैतच्या परिवारातील सगळ्या सदस्यांनी आम्ही आल्यानंतरही पूर्ण सहकार्य केलं. खरं म्हणजे एकांकिका स्पर्धा म्हटल्यानंतर तिथे जे काही नेपथ्य, लायटिंग या सगळ्या गोष्टी आवश्यकता असतात, त्याची तुमच्याकडनं जे आम्हाला साहित्य मिळालं ते इतर एकांकिका आयोजकांकडनं तितकं तिथल्या तितक्या मुबलक प्र प्रमाणात तितकं साहित्य मिळत नाही, पण तुमच्याकडनं इतकं साहित्य होतं की वेगळं काही घेण्याचं गरजच पडली नसती. या स्पर्धेला जे प्रसिद्धी तुम्ही ज्या पद्धतीनं दिली, म्हणजे स्पर्धा चालू व्हायच्या आधीपासून सुद्धा आणि स्पर्धा झाल्यानंतरही सगळ्या न्यूजपेपरला, सगळ्या मीडियाला तुम्ही बातम्या पाठवल्या, हे फारच म्हणजे कौतुकास्पद होतं. पहिलं वर्ष त्या मानाने तुमचं माझ्याकडनं तरी हंड्रेड पर्सेंट मस्त आयोजन होतं. विशाल, ही स्पर्धा अशीच समोर यशस्वी हो, मान्यवरांनी म्हटल्याप्रमाणे ग्लोबल पद्धतीनं ही स्पर्धा व्हावी अशा शुभेच्छा देतो. परत एकदा संपूर्ण अद्वैत परिवाराचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुढील प्रवासासाठी शुभेच्छाही देतो. परत एकदा अभिनंदन, धन्यवाद.
नवोदित नाट्य कलावंतांनो, तुम्हाला तुमची नवीन नवीन स्वप्न, नवीन नवीन कल्पना घेऊन सृजनात्मक पंखांनी भरारी घ्यायची आहे तर या, आम्ही सज्ज आहोत आपल्यासाठी विदर्भातलं तुमचं हक्काचं व्यासपीठ घेऊन.
अद्वैत विदर्भ करंडक.
कला सृजनाचा मेळ होऊ दे, प्रतिभेलाही पंख फुटू दे, नटराजाचे आशिष सारे अद्वैताच्या दारी आले, अद्वैताच्या दारी आले, अद्वैताच्या दारी आले.